वाडा तालुक्यातील छोट्याशा विलकोस या गावातील रहिवासी सौ निकिता निवास शिंदे यांच्याकडून महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नवीन फोटोला औक्षण व राखी बांधून आपल्या घरी रक्षाबंधन साजरी केली. वेळ व अंतर यामुळे सगळ्या बहिणी मुंबई येथील वर्षा बंगल्यावर जाऊ शकत नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमा फोटो विकत घेऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे पूजन करून लाडक्या बहिणीने खऱ्या अर्थाने आपल्या छोट्याशा गावात एक वेगळ्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले व मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण ही योजना खऱ्या अर्थाने गावपाड्यापर्यंत जाऊन पोहोचवली याचा अनुभव आला. मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांना सामाजिक कार्यकर्ते व शिक्षक जीजू पाटील यांनी सदर व्हिडिओ पाठवला असता व्हिडिओचे व निकिताताईचे कौतुक करून विशेष आभार व्यक्त केले.